राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या निधीतून सोलापूर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बावीसचे कार्यसम्राट नगरसेवक तथा प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून पन्नास लाख रकमेचे अल्पसंख्याक समाजाचे जन्नतुल फिरदौस कब्रस्तान सांस्कृतिक भवन या कामासाठी देण्यात आले आहेत. दरम्यान याच सांस्कृतिक भवनाच्या बांधकाम कामाचे भूमिपूजन समारंभ काल रोजी आयोजित करण्यात आले होते. दरम्यान सांस्कृतिक भवनाचे उद्घाटन नजीब मुल्ला, सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महाराष्ट्र प्रदेश निरीक्षक अल्पसंख्याक विभाग व महाराष्ट्र प्रदेश गटनेते व माजी नगरसेवक, ठाणे महानगरपालिका अध्यक्ष व संचालक कोकण बँक यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. या कार्यक्रमास मौलाना इब्राहिम कासमी सदर, शाह इक्बाल हुसेन दुर्वेश, मौलाना ताहिर बेग, हाजी मकबूल मोहोळकर, सोलापूर शहर जिल्हा राष्ट्रवादी अध्यक्ष संतोष पवार, माजी नगरसेवक तौफिक शेख, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अल्पसंख्याक नेते वसीम बुरान, इरफान शेख, उद्योजक नजीब शेख तसेच अल्पसंख्याक विभागातील पदाधिकारी, राष्ट्रवादी पार्टीचे पदाधिकारी आणि पक्षाचे कार्यकर्ते व अल्पसंख्याक बांधवांसह इतर मान्यवरही उपस्थित होते.
भागाचा सदस्य या नात्यानं मी आपल्या सर्वांचं स्वागत करतो आणि खरं तर आभार शेवटला मानायचं असतं, परंतु आपण सर्वजण वेळात वेळ काढून या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलात त्याबद्दल मी आपला आभारी व्यक्त करतो. मी निधीसाठी आलेला असताना या ठिकाणी कब्रस्तानचं अडचणीचा भाग या ठिकाणी पाहिलं आणि पैगंबर मेंबर असतील आणि या ठिकाणचे सर्व बांधव असतील त्यांनी मला सांगितलं, बाबा आपल्या भागामध्ये हे जन्नतुल फिरदौस कब्रस्तान आहे आणि या कब्रस्तानला गेली अनेक वर्ष झालं निधीची अडचण आहे आणि आपण या ठिकाणी आलात तर पावसाळ्यामध्ये चिखलचा प्रश्न असतो, उन्हाळ्यामध्ये कडक ऊन असतं, या ठिकाणी सर्व काटे झाडे झुडपी वाढलेले आहेत, त्याच्यामुळं निधीचा विषय आहे. आपण जर राज्याच्या तुम्ही ज्या पक्षाचं नेतृत्व करताय त्या पक्षाच्या नेत्यांकडे हा विषय जर नजीबभाई मांडला तर निश्चितपणे मार्ग निघेल असं या ठिकाणी अनेकांनी मला सुचवलं आणि ती बाब अडचणीची बाब लक्षात घेऊन मी आपल्या राज्याचे नेतृत्व, राष्ट्रवादी पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, अर्थमंत्री, सहा टर्म राज्याचे उपमुख्यमंत्री पद म्हणून कार्यरत असलेले, अल्पसंख्याक समाजाला न्याय देणारे, सातत्यानं महायुती सरकारमध्ये जरी दादा आज सक्षमपणानं काम करत असतील तर अल्पसंख्याक समाजाला कधीही अडचण न येऊ देणारं, अल्पसंख्याक समाजाच्या प्रश्नाबद्दल सातत्यानं आवाज उठवणारं, अल्पसंख्याक समाजाच्या अडचणीमध्ये प्रसंगामध्ये कोणताही प्रश्न असेल तर खंबीर आवाज म्हणलं तर अजितदादा पवार साहेब आहेत. या नेतृत्वाकडं मी हा विषय जन्नतुल फिरदौस कब्रस्तानचा मी मांडला. दादा, या ठिकाणी अडचणीचा विषय माझ्या अल्पसंख्याक समाजांना आपण जर या ठिकाणी जर निधीची तरतूद केली तर माझ्या समाज बांधवांना त्याचं मदत होईल. आणि दादांनी तातडीनं कोणताही आढावेढा न घेता तातडीनं पन्नास लाख रुपयाचा निधी आपल्या या जन्नतुल फिरदौस कब्रस्तानसाठी मंजूर केला.
स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, सोलापूर. ताज्या घडामोडीसाठी पाहत रहा लोकराज्य न्यूज मराठी.